नमस्कार मंडळी, शानदार मराठी रेसिपीमध्ये सर्व खवय्यांचे मनापासून स्वागत आहे. मी तुम्हाला पोह्याची रेसिपी आज बनवून दाखवणार आहे. आता भरपूर जण विचार करतील ह्यात नवीन काय, पण मी आज जी तुम्हाला पद्धत दाखवत आहे 90 ते 95% लोकांना माहीतच नाही पोहे ह्या पद्धतीने सुद्धा बनतात. मी एका गाडीवरती हे पोहे खाल्ले होते, इतके चविष्ट आणि इतके मऊ मोकळे पोहे लागलेले. तीच पोह्याची रेसिपी आज तुमच्याबरोबर शेअर करत आहे. थोडंसं ह्याच्यामध्ये चेंज आहे, एक पोह्याचा सिक्रेट मसाला आहे, तो मसाला वापरला की पोह्यांना एकदम भन्नाट चव येते. एकदा माझ्या पद्धतीची ही रेसिपी बनवून पहा, इतकी चविष्ट आहे, मऊ मोकळे पोहे लागतात. खरंच मंडळी तुम्हाला भरपूर आवडेल आणि दरवेळी अशाच पद्धतीने तुम्ही पोहे बनवणार इतकं मी तुम्हाला 100% खात्रीने सांगतो. तर इथे पोहे बनवण्यासाठी मी इथे 2 कप पोहे घेतलेले आहे. जाड पोहे, जे आपण रेग्युलर पोहे वापरतो तेच पोहे वापरायचे आहेत. भट्टीमधून पोहे निघाले की ते साफ केले जात नाही, तसंच पॅकिंग केलं जातं. पण आपण याला चाळून घेणार आहोत. अशी मोठ्या छिद्राची चाळणी घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला पोहे काढून घ्यायचे आहेत. आता चाळायचं फारच महत्त्वाचं आहे बरं का. चाळल्याने काय होतं, ह्याच्यामध्ये बारीक बारीक डस्ट असतात किंवा बारीक बारीक भुसा असतो, तो बाहेर निघायला पाहिजे. आपण असंच पोहे भिजवून धुतले की त्याच्यामध्ये काय होतं, पोहे एकदम चिकट बनतात आणि मऊ मोकळे बनत नाही. हा एक सर्वात महत्त्वाचं कारण आहे, पोहे चिकट आणि मऊ मोकळे होत नाहीत. म्हणून पोहे बनवताना कधीही त्याला चांगल्या प्रकारे आपल्याला चाळून घेणं फारच महत्त्वाचं आहे. तर मंडळी आपण पाहू शकता या पोह्यांना मी मस्तपैकी चाळून घेतलेला आहे. तुम्हाला चाळता जमत नसेल तर 2 टप्प्यामध्ये तुम्ही चाळून घेऊ शकता. आणि हे पहा किती भरपूर डस्ट निघालेला आहे आणि हे बारीक बारीक डस्टच ह्याच्यामुळेच पोहे एकदम चिकट बनतात आणि मोकळे बनत नाही. चाळून घेणं महत्त्वाचं आहे, जसं की मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. आता काय करायचं, ह्या पोह्यांना स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. ह्याला भिजत ठेवायचं नाही, फक्त स्वच्छ एकदा ते दोनदा धुवून घ्यायचं आहे. तर मंडळी फक्त एकच वेळा ह्या पोह्यांना मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि चांगल्या प्रकारे याला एकजीव करून घ्यायचा आहे. ह्याला जास्त रगडून रगडून धुवायचं नाही बरं का, फक्त आपल्याला मीठ टाकायचं आहे. आणि पुन्हा शेवटी पोहे झाले तर मीठ कमी जास्त असेल तर एकदा चेक करायचं आहे आणि मग पोह्यामध्ये मीठ मिक्स करू शकता. पण ह्याच्यामध्ये आपल्याला हळद नाही टाकायचं आहे बरं का. आपल्याला बिना हळदीचंच हे मी पोहे तुम्हाला बनवून दाखवणार आहे. भरपूरच चविष्ट होतील. एकदा हळद न वापरता हे पोहे तुम्ही बनवून पहा. तर मंडळी आपल्याला पोहे मऊ मोकळे होण्यासाठी इथे एक काम करणं फारच महत्त्वाचं आहे. तर मंडळी इथे मी कढाईमध्ये अगोदरच 1 ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि पाणी चांगल्या प्रकारे कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये असं रिंग स्टँड ठेवायचं आहे. तुमच्याकडे रिंग स्टँड नसेल तर कोणती एक मोठीशी पसरट वाटी ठेवलं तरी चालेल. आता इथे आपल्याला चाळणीमध्ये भिजवलेले पोहे म्हणजेच की भिजवून काढलेले पोहे या कढाईमध्ये ठेवायचं आहे. कधीही पोहे धुताना चाळणी वापरायची आहे, म्हणजे खालतून पाणी निघत जाईल. पाणी जास्त जमा राहिलं तर पोह्याचा लगदा होऊ शकतो, म्हणून चाळणीमध्ये पोहे धुवून स्वच्छ एक 5 मिनिटं मोकळ्या हवेमध्ये ठेवायचं आहे. मी हे स्टीम पोहे बनवून दाखवत आहे. ही पद्धत एकदम सोपी आणि वेगळी आहे थोडीशी. आता इथे एक महत्त्वाचं इंग्रेडियंट आहे, ते म्हणजे आपल्याला 1 चमचा साखर वापरायचा आहे. आता तुम्ही विचार करत असणार साखर वापरल्यावर पोहे गोड झाले तर, असं अजिबात होणार नाही. पुढे जाऊन आपण सिक्रेट मसाला वापरणार आहे. तो सिक्रेट मसाला वापरला की काय होणार माहिती आहे काय, पोह्याची चव बॅलन्स राहण्यासाठी आपल्याला इथं साखर वापरणं गरजेचं आहे. अजिबात पोहे गोड लागणार नाही, इतकं मी तुम्हाला 100% खात्रीने सांगतो. डोळे बंद करून साखर टाका, ते पण एकच चमचा टाकायचा बरं का, जास्त प्रमाणामध्ये साखर टाकायची नाही. चांगल्या प्रकारे एकजीव करायचा आहे साखरेला ह्याच्यामध्ये. आता आपल्याला हवा बंद झाकण घ्यायचं आहे, एकदम पॅक झाकण घ्यायचं आहे. 5 ते 7 मिनिटापर्यंत चांगल्या पद्धतीने स्टीम करायचं आहे. गॅसला लो टू मीडियम करायचा आहे. तर मंडळी, इथे मी तुम्हाला सिक्रेट मसाला बनवून दाखवणार आहे. तसं बघायला गेलं की ह्या पोह्यामध्ये जिरावून मसाला मिक्स करतात, म्हणजे बाहेरच्या गाडीवर बनतात ना पोहे, त्याच्यामध्ये जिरावून मसाला मिक्स करतात. पण जिरावून मसाला बघायला गेलं तर त्याच्यामध्ये मोठी प्रोसेस आहे, त्याला वेळ जास्त लागणार, कारण की त्याच्यामध्ये खडे मसाले भरपूर असतात. मी तुम्हाला इन्स्टंट पद्धतीने हा सिक्रेट मसाला बनवून दाखवणार आहे. एक मोठीशी वाटी घ्यायची आहे आणि मी जितक्या प्रमाणामध्ये पोहे घेतलेले आहे त्या प्रमाणामध्ये तुम्हाला हा सिक्रेट मसाला बनवून दाखवणार आहे. 3 जणांसाठी, जास्तीत जास्त 4 जणांसाठी पोहे बनतील इतकं मी प्रमाण घेतलेलं आहे. सर्वप्रथम इथे आपल्याला अर्धा चमचा लाल तिखट घ्यायचं आहे. घरचं कोणतंही लाल तिखट चालेल बरं का. आता सोबतच पाव चमचा इथे धने पावडर घ्यायचा आहे, पाव चमचा गरम मसाला घ्यायचा आहे, पाव चमचा जिऱ्याची पावडर. तुमच्याकडे शहा जिऱ्याची पावडर असेल तर अतिउत्तम, कारण की शहा जिऱ्याची पावडरच वापरली जाते, पण मी तुम्हाला इन्स्टंट पद्धतीने बनवून दाखवत आहे, त्यामुळे जिरा पावडर इथे चालू शकतो. पाव चमचा आपल्याला चाट मसाला घ्यायचा आहे. तुमच्याकडे चाट मसाला नसेल तर पाव चमचा आमचूर पावडर घेतलं तरी चालेल. आणि इथे आणखीन एक महत्त्वाचं इंग्रेडियंट आहे, ते विसरता कामा नये. सर्वात महत्त्वाचं आहे बरं का, पाव ते अर्धा चमचा ह्याच्यामध्ये आपल्याला काळं मीठ वापरायचं आहे. हे काळं मीठ पाणीपुरी मसाल्यामध्ये वापरलं जातं, तेच काळं मीठ आहे बरं का. सेंधव मीठ वेगळं असतं आणि काळं मीठ वेगळं असतं. असा मसाला आपल्याला बनवून तयार करायचा आहे. तसा तर हा मसाला पूर्ण लागणार नाही, ह्याच्यामधला अर्ध्या प्रमाणामध्ये मसाला लागणार. जास्त मसालाही टाकला तर पोहे कडवट बनवू शकतात, म्हणून मी जितकं तुम्हाला प्रमाण दाखवणार आहे मसाल्याचं, किती टाकायचं किती वापरायचं, तितकाच मसाला तुम्हाला वापरायचा आहे. नाहीतर तुम्ही पूर्ण टाकणार तर पोह्याची चव निघून जाणार. तुम्हाला परफेक्ट मसाला टाकायचा असेल तर माझी रेसिपी एकदा नक्की पहा आणि तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूची घंटी नक्की दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल. असा मसाला आपल्याला तयार करून ठेवायचा आहे. चला तर मंडळी, पुढच्या प्रोसेससाठी आता किचनकडे जाऊया.
तर मंडळी 5 ते 7 मिनिटं झालेली, झाकण काढायचं आहे आणि 5 ते 7 मिनिटापेक्षा जास्त वेळ ठेवायचा नाही. तुम्ही जास्त वेळ ठेवला तर ह्याचा लगदा 100% होणार. आता गॅस बंद करायचा आहे आणि थोडंसं आपल्याला चमचा चालवून घ्यायचा आहे. असं चमचा चालवून घेतल्यानं काय होतं म्हणजे ह्याच्यातली वाफ थोडीशी बाहेर पडेल, म्हणून असं चमचा चालवून घेणंही महत्त्वाचं आहे. आता काय करायचं, गॅस बंदच राहू द्या बरं का, आणि पुन्हा झाकण लावायचं आहे. या झाकण लावूनच असंच ठेवायचं आहे तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. तर इथे दुसरीकडे पॅनमध्ये मी 2 मोठ्या पळ्या तेल घेतलेलं आहे, म्हणजे जवळपास 8 ते 10 चमचे पोहे खायच्या चमच्याने तेल घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला 50 ते 100 ग्राम शेंगदाणे घ्यायचे आहे. शेंगदाणे थोडेसे जास्त घेतले आहेत मंडळी, आणि ह्या शेंगदाण्याला चांगलं मस्त खरपूस आपल्याला परतून घ्यायचा आहे. हलकासा लाल रंग येईपर्यंत आणि शेंगदाण्याला भेगा पडेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. गॅसला आपल्याला मंद आचेवर ठेवायचा आहे. तर मंडळी 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत. शेंगदाण्याला हलकासा लाल रंग आलेला आहे आणि शेंगदाण्याला भेगा पडल्यावर हे संपूर्ण शेंगदाणे अगोदर आपण काढून घेऊया आणि ह्याच्यामधलं तेल सुद्धा थोडंसं कमी करायचं आहे. आता इथे आपल्याला बटाटे परतून घ्यायचा आहे. एक कच्चा बटाटा घेतलेला आहे, त्याची साल काढून आपल्याला असं लहान लहान तुकडे करून घ्यायचा आहे. बटाट्याला सुद्धा आपल्याला कच्चेपणा जाईपर्यंत आणि हलकेसे डाग पडेपर्यंत परतून घ्यायचा आहे 2 ते 3 मिनिटापर्यंत. तर मंडळी गॅसला मंद आचेवर करून 2 ते 3 मिनिटापर्यंत बटाट्याला मस्तपैकी भाजून घेतलेला आहे आणि मस्तपैकी नरम झालेले आहेत. पाहू शकता असे हलकेसे डाग पडलेले आहेत. आता ह्या बटाट्यांना सुद्धा आपल्याला एका वाटीमध्ये किंवा एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि तेल आता कमी करायचं नाही, अगोदरच मी तेल कमी केलेलं आहे. आता ह्याच तेलामध्ये 1 चमचा राई टाकायची आहे. राई चटकायला लागली, इथे आपल्याला 1 चमचा बडीशोप टाकायची आहे. बडीशोप पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण चव चांगली येते म्हणून इथे बडीशोप वापरायची आहे. 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक कापलेल्या आणि भरपूर प्रमाणामध्ये इथे आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्त्याने फ्लेवरही चांगला येतो आणि खायला सुद्धा चव येते. आता ह्या सर्व जिन्नसांना आपल्याला काही सेकंदच परतून घ्यायचं आहे, जेणेकरून मिरचीचा कच्चेपणा निघून जायला पाहिजे. तर मंडळी काही सेकंद परतून घेतलं की या मसाल्यांचा कच्चेपणा निघून जातो आणि मिरचीचा तिखटपणा सुद्धा कमी होतो. आता इथे आपल्याला एक कांदा बारीक कापलेला घ्यायचा आहे आणि कांद्याला फक्त कच्चा वास जाईपर्यंत, म्हणजे कांद्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आणि कांदे ट्रान्सपरंट दिसायला पाहिजे इतक्या वेळेपर्यंतच आपल्याला परतून घ्यायचं आहे. जास्त लाल होईपर्यंत परतून घ्यायचं नाही. तर मंडळी पाहू शकता 1 ते 1.5 मिनिटापर्यंत कांद्याचा कच्चेपणा सुद्धा निघून गेलेला आहे आणि कांद्याला हलकासा डाग पडलेला आहे, म्हणजे एकदम ट्रान्सपरंट दिसत आहे आणि हलकासा डाग सुद्धा पडलेला आहे. आता ह्या वेळेस इथे आपल्याला वाफवून ठेवलेले संपूर्ण पोहे या पॅनमध्ये काढून घ्यायचा आहे आणि सोबतच अर्ध्या प्रमाणामध्ये भाजलेले शेंगदाणे आणि थोडेसे शेंगदाणे ठेवायचे आहेत आणि संपूर्ण बटाटे काढून घ्यायचा आहे आणि ह्याच्यामध्ये बनवलेला स्पेशल मसाला 1 चमचा असं पसरवून टाकायचा आहे. आता याला चांगल्या प्रकारे चमचा चालवत एकजीव करायचा आहे. आणखीन एक महत्त्वाची टिप देतो, मसाला तुम्हाला आणखीन लागत असेल तर अगोदर ह्या पोह्याची टेस्ट बघा. एकजीव झाल्यानंतर तुम्हाला मसाला आणखीन कमी जास्त वाटत असेल तर इथे मसाला वापरू शकता आणि एकजीव चांगल्या प्रकारे केलं की पुन्हा एकदा ह्याच्यामध्ये मीठ चेक करा, कारण की कमी प्रमाणामध्ये इथे मी मिठाचा उपयोग केला होता. तुम्ही थोडंसं मीठ जास्त वापरलं तरी काही हरकत नाही, जशी टेस्ट आहे त्याप्रमाणे मीठ तुम्ही वापरू शकता.
असं 2 मिनिटापर्यंत चांगल्या पद्धतीने ह्याला एकजीव केलेला आहे आणि मस्त मऊ मऊ पोहे झालेले आहेत बरं का, अजिबात लगदा झाला नाही, एकदम मोकळे मोकळे हे पोहे तयार झालेले आहे. आता ह्याच्यावर आपल्याला बारीक कापलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि चव चांगली येण्यासाठी इथे अर्धा लिंबू पिळून टाकायचा आहे आणि पुन्हा चांगल्या प्रकारे एकजीव करायचा आहे. पाहिलं ना मंडळी, तुम्ही कोणत्या पद्धतीने पोहे बनवता, तुमची प्रतिक्रिया मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि अशा पद्धतीने एकदा पोहे बनवून पहा, चवही चांगली येईल आणि जिभेवरची चव दिवसभर जाणार सुद्धा नाही. चला तर मंडळी, आता सर्विंग प्लेटमध्ये ह्याला मी सर्व करून दाखवतो. अशी प्लेट घ्यायची आहे मंडळी आणि तुमच्याकडे पुदिन्याची हिरवी चटणी असेल तर ह्या पोह्यावर सर्व करून खाऊन बघा एकदा, भरपूर टेस्टी लागते. नाहीतर दही असेल तरी चालेल किंवा असंच खाल्लं तरी टेस्टला एकदम बेस्टच लागतं, पण थोडंसं तोंडी लावायला काहीतरी असलं असं चटपटीत तर चव एकदम चांगली येते. गरम गरम पोहे असं प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि पाहू शकता किती मऊ मोकळे मोकळे झालेले आहेत. आता याच्यावरून आपल्याला असे डाळिंबाचे दाणे असं पसरवून टाकायचे आहे आणि थोडेसे शेंगदाणे सुद्धा असे पसरवून टाकायचे आहे. ह्याला तुम्ही इंदोरी पोहे बोलू शकता, कारण की इंदोरी पोहे असेच बनतात. आणि तुमच्याकडे बारीक शेव असेल तर बारीक शेव सुद्धा तुम्ही वरतून पसरवून टाकू शकता. तर मंडळी, आजची ही पोह्याची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये.